रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेव्हा तुम्हाला त्रास का होतो? कारण ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढंच त्यांच्या घरामध्ये दुःख, त्रास आणि कष्ट वाढत असतात. असं का होतं? हे जास्तीत जास्त लोकांसोबत होतं. असे जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी येत असतात. त्यांच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास, क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट पूजापाठ करणारा त्याच्या घरात तर नेहमी सुखसमृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेम भाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलट का होते? यामागे कोणती कारणे असतात? ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांमुळे, कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणकोणत्या त्या चुका असतात? चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देव वरचा थोडासा विश्वास कमी होतो, देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवापुढे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी देवाचा राग येतो. असे करणे चुकीचे आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करतो. आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की देव माझ्यासाठीच करत आहे, हे असं झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलेच काहीतरी नियोजन केलेले असेल असा विचार करावा. दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचणी येणार, अनेक समस्या उद्भवणार, तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी यामध्ये किती संयम आहे त्याची परीक्षा घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. या उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे, म्हणजे मग देव आपली या समस्येतून सुटका नक्कीच करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. तिसरे कारण म्हणजे तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असता. जसे की कधी कधी या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला आता हेच सांगण्यास सा करण्यास सांगितले आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला आणि तसेच वागू लागला. अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखीन समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. तर कधीही कोणा एका देवाची अंतःकरणापासनं श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणी देवाची भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विक असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसार असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात असे सात्विक नैवेद्य मांडले जातात. तर या गोष्टींचे तुम्हाला विशेष ध्यान ठेवले पाहिजे. चौथे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात, त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होत असतात. हे जेव्हा तुमचा देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्या वागण्यातून कळत न कळत अशा काही चुका घडत असतात ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टींचे विशेष ध्यान ठेवा. काहीही झाले तरी पुन्हा कधीही देवतेचा अपमान किंवा अनादर तुम्ही करू नका. पाचवे महत्त्वाचे कारण म्हणजे नवस बोलणे. जसे काही लोक कामाकरिता श्रद्धाभावाने कोणत्याही मंदिरात नवस बोलतात व कबुली देतात. जसे की कोणी आपल्या मुलाच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक अनेक कारणांनी कामांसाठी नवस बोलले जातात. मग मग ते पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस, त्या देवतेच्या जागृत ठिकाण आणि नवस सगळं विसरून जातात आणि त्यांचा नवस खोड खेडला जात नाही, फेडला जात नाही. आणि मग त्या कारणांमुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. कारण त्या देवांचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टीची सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून अशा गोष्टींचे संकेत देत असतात, तरीही आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात, तरीही आपण समजत नाही. तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतेची पूजा अर्चना न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा बरेच जण असा प्र प्रणही घेतात की माझं हे काम झाल्यानंतर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही आणि त्याची तिच्या पूर्ण ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतो आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो, ही माझी तर इच्छा पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे? हे चुकीचे आहे. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपासना करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, त्याची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांची वाईट हो असे आपल्याला वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी रोज पूजा केली किंवा रोज पूजा केली नाही आणि जर तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, दुसऱ्यांचे चांगले व्हावे अशी मनात इच्छा बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल, तरी तुमच्या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होतील. पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्या पिल्याबगैर जाऊ देऊ नका. त्यामुळे तुम त्याच्या मनात तुमच्याविषयी भावना तयार होते. त्या सकारात्मक भावना असतात. त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवांची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही.
पुढील गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण तरीही तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा देवांची कृपा होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. लोकांच्या घरामध्ये चपलांचे ढीग असतात. चपला दरिद्रताचे प्रतीक आहे. घरातील चपला कायम कशाही अस्ताव्यस्त पडलेल्या असताना त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवांची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेची फळं मिळत नाहीत. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी वास करते. म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये अन्न राहते ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपना अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तर तुमच्या उपासनाची फळं तुम्हाला मिळणार नाही. शेवटचे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधी कधी पंडितांकडे जाता, त्या भक्ताकडे जाता आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कुणीही कोणतीही सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पण भक्ताने तुमच्या डोक्यावरती हात ठेवला व अशाने काय होते की जेवढी पण गोष्ट तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात ह्या सर्व अभिमंत्रित असतात. पण जाणवत जाणवत तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत जेवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टींमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे आणि मला कृपा प्राप्त होत नाही आहे. आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टी वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो.
त्या गोष्टी किंवा वस्तू एका प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्याने कोणता धागा अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीने विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे. एखाद्या गोष्टीवर जर तुमचा विश्वास नसेल, कुणी काही ती वस्तू दिली तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू नका, त्याचं व्यवस्थित विसर्जन करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, जय माता लक्ष्मी.